नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लोण शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्ताकार बांधवांनो थमनेल फित लटा विठल हो हवी मित्रांनो सन्मान्य कास्ताकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची आपजी या आता फेब्रुवारी महिना देशांतर्गत बाजारामध्ये दे बेचाळीसशेच्या भव्यवर शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणारा आता शंभर टक्के फायदा सध्याच्या कंडीशन ती हे सगळ्यात महत्त्वाची आपडे की आता फेब्रुवारी महिन्या देशांतर्गत बाजारामध्ये दे बे चाळीश च्या भावावर शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा पण आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात बेचाळीसशेच्या भावावर शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला सामान्य कास्तकार बांधवांचा सा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा पण बेचाळीशच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये जर फेब्रुवारी महिन्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार फायदा या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर हा विस्तृत व्हिडिओ बघा तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना आता मिळणार आहे तर बघा आंतरराष्ट्रीय बाजाराचा मध्ये सोयाबीन कापणीची संथ गती अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या उत्पादनातील घट याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि सोयाबीनची भाव फेब्रुवारी महिन्याच्या अखेरी पर्यंत जर अकरा डॉलर बुशेल्स पर्यंत पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं हे या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा हा आपल्याला फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत एक उच्चांकी दर आहे तर सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा परिणाम शंभर टक्के देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार बरोबर देशामध्ये दे फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के सोयाबीनची विक्रीही कमी होत जाणार याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्या तफावत निर्माण होणार ही तफावत सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा बाजार भाव अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे याच्यामध्ये दोनशे रुपयाच्या तेजीसाठी कारणीभूत ठरणारे याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव या दोनशेच्या तेजीसह शंभर टक्के चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं स्पष्ट मत या ठिकाणी दिसतंय आता बाजारभाव जर चार, चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचणार तर याचा अर्थ सरासरी बाजारभाव पातळी बेचाळीसशेच्या दरम्यान राहणार आणि एक सांगतो की आपल्याला माहित असावं की आंतरराष्ट्रीय सोयाबीन उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची मागणी याच्यात पाचशे ते सहाशे टनांचा फरक आहे म्हणजे समजावून सांगतो की मागणीपेक्षा पुरवठा पाचशे ते सहाशे लाख टनानं एक्स्ट्रा आहे मग मला सांगा कशा पद्धतीनं सोयाबीनचा भाव वाढणार आणि टिकणार अजिबात नाही म्हणून आहे ते सुख मानून आपण बेचाळीसशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर फायदा होईल कारण या ठिकाणी सांगतो की ही तेजी पुन्हा गायब होऊ शकते मार्च महिन्यात म्हणून आपल्याला जर खुल्या बाजारात सोयाबीनचा विक्री करायची आहे तर बेचाळीसशेचा भाव फेब्रुवारी महिन्यात जो मिळणार तिथं आपण सोयाबीनची विक्री करून टाका कारण भविष्यात जून महिन्यापर्यंत सोयाबीनचा भाव परत त्रेचाळीस चौरचाळीसशे असा होण्याची काहीही शक्यता दिसत नाही तर ही होती सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की फेब्रुवारी महिन्यात बेचाळीसशेच्या भावावर जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्यासारख्या के सामान्य कास्तकार बांधवांचा सा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा आता भविष्यात विक्रीचा विचार करत असताना एकच विनंती आहे आपणास की बेचाळीसशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली हरकत नाही तिथं ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की बेचैश भावावर सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पात्र आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कर, का असता बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे हा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो तर मित्रांनो असेच एक नवीन नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार